तसं आत्तासुद्धा आलेला आहोत. आणि आताचा विषय असा होता की भारत टेस्ट मॅच जिंकू शकेल का? तर मित्रांनो, भारताची टेस्ट मॅच चालू आहे आणि आपला असा विषय होता की भारत आपला देश जो साऊथ आफ्रिकेमध्ये क्रिकेट मॅचमध्ये टेस्ट मॅच चालू आहे त्यामध्ये आपले खेळाडू चांगली कामगिरी करू शकतील का किंवा चांगलं प्रदर्शन करू शकतील का? तर आजची पहिली इनिंग झालेली आहे दोघांची पण, आणि भारताने बॉलिंग जबरदस्त केली आणि त्यामध्ये सिराजला, मोहम्मद सिराजला सहा विकेट मिळाल्या आणि जबरदस्त कामगिरी चालली आहे. बुमराने दोन घेतल्या, आवेश कुमार म्हणून एक आहे त्याने दोन घेतल्यात आणि प्रसिद्ध कृष्णाला झिरो भेटलेत. पण स्पेल चांगला होता आजचा आणि मजा आली. पण भारताला आज आपल्या क्रिकेट संघाला जिंकता येईल का टेस्ट मॅच ह्याच्या संदर्भात आपण लाईव्ह आलेलो आहोत. आणि आपले जे बारा हजार सबस्क्रायबर पूर्ण होऊन आपल्याला तेरा हजार सबस्क्रायबरचा टप्पा पार करायचा आहे, तर त्यासाठी सुद्धा आपण लाईव्ह आलेलो आहोत. तर आपल्या चॅनलवरती नवीन असणाऱ्या सर्व मंडळींनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपले व्हिडिओ पाठवा. तर भारत टेस्ट मॅच जिंकेल का याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे पोल आपण दिलेला आहे आणि तुम्ही चॅटसुद्धा करू शकता. त्याच्यानंतरला कोण कोण जे लाईव्हला येतात त्या सगळ्यांनी नक्की आपल्याशी स-, बोलू शकता तुम्ही आणि चॅटिंग सेक्शन ओपन आहे. तर चॅट सेक्शन जर तुम्ही ओपन केलात तर तुम्हाला नक्की आपल्याजवळ बोलता येईल. कुठून बोलताय तुम्ही, कसे आहात सगळेजण, जेवण खाऊन तुमचं झालं का, हे कमेंट करून तुम्ही नक्की सांगा. आणि आज मॅच होती तर म्हटलं तो विषय घेऊया आज भारत देशाबद्दल, आपल्या क्रिकेट मॅचबद्दल. जर तुम्हाला कोणाला क्रिकेट आवडत असेल तर ते सुद्धा कमेंट करा, जेणेकरून आपल्याला कळेल. मग आपण क्रिकेटच्या नुसार कॉमेडी व्हिडिओसुद्धा करू आणि करतोच, म्हणजे बऱ्याचशे व्हिडिओ आपल्याला करायला आवडतात. तर आपले आता तेरा हजार सबस्क्रायबरचं टार्गेट आहे आणि ते आपल्याला लवकरात लवकर पूर्ण करायचं. जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि आत्ताच नवीन नवीन व्हिडिओ करायचा आम्ही कंटेंट केले आहेत, बरेचसे व्हिडिओ केलेत आता आणि त्या चांगले व्हिडिओ येतील सुद्धा आपल्या चॅनलवर. मगाशी एक व्हिडिओ अपलोड केली, रेड ड्रायव्हर अँड आपले जे ड्रायव्हर मित्र आहेत त्यांच्या संदर्भात व्हिडिओ अपलोड केली. भारत टेस्ट मॅच जिंकेल का, तर एक वोट आलाय हो म्हणून. आणि कमेंटसुद्धा करू शकता, तुम्हाला काय वाटतं, कशा प्रकारे आपला देश मॅच खेळतोय याबद्दल सुद्धा तुम्ही बोलू शकता. अठरा जण लाईव्हला आहेत आणि सगळ्यांनी लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. अकरा जण झालेले आहेत आता. आणि मी जेव्हा मगाशी एक व्हिडिओ टाकलेली आहे रेड अँड हट, आपला जो कायदा सरकारने नवीन काढला आहे ड्रायव्हरांच्या संदर्भात, तर ती जी तुम्ही व्हिडिओ जर पाहिलीत तर तुम्ही नक्की ती व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आणि ती व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड आहे, ते तिचं कसं कॅप्शन आहे किंवा काय ते मी तुम्हाला सांगतो. काय आहे हिट अँड रन कायदा असं त्याचं कॅप्शन आहे व्हिडिओला. तर आपल्या चॅनलवरती ती व्हिडिओ अपलोड आहे की आपल्या मी ड्रायव्हर मित्र आहेत त्या सगळ्यांसाठी ती व्हिडिओ आहे आणि ती व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा की रेड हिट अँड रेड कायदा काय आहे आणि तो कशा प्रकारे कायदा आहे, तर मी तुम्हाला वाचून सांगतो. तुमच्यापैकी कोणी जर ड्रायव्हर असेल तर त्यांनी कमेंट नक्की करा. तो कायदा असा आहे की अपघातानंतर पोलिसांना किंवा प्रशासनाला न कळवता पळून गेल्यास कठोर कारवाई, कठोर शिक्षा. तर असे तो विषय आहे आणि तो विषय घेऊन आपण व्हिडिओ बनवले, त्याच्यावरती त्याच्यासाठी आपण वेगळं लाईव्ह एक करू. आणि आता आपण मॅचचं लाईव्ह करत आहोत, तर त्याच्यावरती जर तुम्हाला काय बोलूसं वाटत असेल तर ते सुद्धा तुम्ही नक्की कळवा. आपल्या देशाची टीम अप आफ्रिकेमध्ये खेळत आहे आणि त्याचे प्रदर्शन मी आज मॅच बघत होतो, तर मला असं वाटलं की म्हणजे मी रोहित शर्माची बॅटिंग पहिल्यापासून बघतो, मला आवडतो तो प्लेयर. आणि ती बॅटिंग बघत असताना रोहित शर्मा थोड्या वेळात आऊट झाला एकोणचाळीस का सदतीस रनांवरती आणि मग बेकार वाटलं. चांगला खेळत होता, चौक्यांवर चौके मारत होता आणि ते जो समोरचे बॉलर होते ते सुद्धा घाबरून होते त्याला आणि तो आऊट झाला. आणि आऊट झाल्याच्या नंतरला मग शुभमन गिल होता, विराट कोहली होता. विराट कोहलीने पण चांगलं खेळलं, पण त्याची हाफ सेंचुरी झाली नाही, मग सगळी गडबड झाली. पण तुम्हाला काय वाटतं की भारत जिंकला तर जिंकू शकतो आणि हरला तर का जिंके का हरेल असं तुम्हाला वाटतं, तर ते कमेंट नक्की करा. आणि तुम्ही कुठून बोलताय, कसे आहात सगळेजण, आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा मंडळी, जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपले व्हिडिओ पोचवा. शॉर्ट्स व्हिडिओ मी करतो, कॉमेडीचे व्हिडिओसुद्धा करतो. आपण नंतरला एक विषय घेऊन लाईव्ह येऊ पुन्हा एकदा, साधारण दहाच्या नऊ चाळीसच्या दरम्यानी, की हिट अँड रेड कायदा काय आहे, ड्रायव्हर मंडळींसाठी काय विषय आहे, तर तो विषय घेऊन आपण पुन्हा एकदा लाईव्ह येऊ. आणि आता विषय येतो क्रिकेटचा. तर क्रिकेटच्या मैदानात जेव्हा आपले खेळाडू खेळत असतात तेव्हा मॅच आपण सतत बघत असतो आणि मजा येते. पण आता मी रोहित शर्माची बॅटिंग बघत होतो, काहीसं त्याला हाफ बॉलचा परेशानी होते. एल बी डब्ल्यूला तो दोन वेळा आऊट झाला असता आणि पण नशीब चांगलं की त्याला एल बी डब्ल्यूचा रिव्ह्यू जे तुम्ही बघितले असाल तर त्या रिव्ह्यूमध्ये त्याला जीवदान मिळालं आणि त्या रिव्ह्यूमुळे रोहित शर्मा वाचला. रोहित शर्माचे जर तुम्ही फॅन असाल सगळेजण तर नक्की कमेंट करा. आणि कसे आहात सगळेजण, कुठून बोलताय, आपली व्हिडिओ कुठच्या देश जिल्ह्यातून, राज्यातून, गावातून पाहत आहात हे कमेंट करून नक्की सांगा. दोन वोट झालेले आहेत हो म्हणून भारत जिंकणारच, हरूच नाही शकत असं आपल्याला वाटतंय, पण काही कारणास्तव किंवा खेळ आहे तो, जर काहीही होऊ शकतं त्याच्यामध्ये. पण तुम्हाला आणि मला सुद्धा वाटतंय की जिंकायलाच पाहिजे भारताने, कारण पहिली मॅच हरलेत आणि तिकडचे जे खेळाडू आहेत ना त्यांना ॲटिट्यूड लय आहे. एक काळ्यासा खेळाडू आहे, त्याने विराट कोहलीला अशी दादागिरी केल्या दाखवलं, तो विराट कोहली हसला त्याच्याकडे बघून. त्याच्यानंतरला परत एक दुसरा एक बॉलर होता, बर्गर नाव त्या त्या बॉलरचं बर्गर नाव आहे, आणि त्या बॉलरने एक बॉल टाकला आणि विराट कोहलीकडे असं मारायची ॲक्शन केली, तेव्हा तेव्हा सुद्धा विराट कोहली हसला. आणि अशा रीतीने विराट कोहलीने सुद्धा चांगली बॅटिंग केली आणि बरं वाटलं बघून. तर मित्रांनो, तुम्हाला मॅच बघायला खरंच आवडते का आणि आजची मॅच कोणी कोणी पाहिली हे कमेंट करून नक्की सांगा. कारण टेस्ट मॅच ही भरपूर लोकांना आवडत नाही, काही लोकांना आवडते आणि काही लोक इग्नोर करतात. तर I P एलचा हंगाम चालू आहे आणि I P एलसाठी तुम्हाला माहिती आहे काय झालं, रोहित शर्माला कॅप्टन्सी हट हटवली मुंबई इंडियन्सकडून आणि असं काही बरंचसं आहे. पण तुम्हाला काय वाटतं की आपला रोहित शर्मा आहे तो टेस्टचा सिरीज आपल्याला जिंकून देईल का? कारण कॅ त्याची कॅप्टन्सी कडक आहे, खतरनाक आहे, आपल्याला पहिल्यापासून आवडतो आणि जबरदस्त मॅचेस आहेत. तर तुम्हाला का काय वाटतं की मॅच जिंकेल का या वेळेला? तर नक्की वोट करा. आता वीस ते तीस जण लाईव्हला होते, तर सगळ्यांनी कमेंट करा. कुठून बोलताय तुम्ही, कसे आहात सगळेजण आणि आपल्या व्हिडिओ तुम्हाला कशा वाटतात हे सुद्धा नक्की सांगा. चॅनलवरती असणाऱ्या सगळ्या नवीन मंडळींनी, आपल्याला लाईव्हवरती असणाऱ्या सगळ्या नवनवीन मंडळींनी नक्की सबस्क्राईब करा. एक नंतरला एक विषय घेऊन आपण येतोय ड्रायव्हर मंडळींचा, तर ती सुद्धा व्हिडिओ ऑलरेडी आपल्या चॅनलवरती अपलोड आहे, तर ती सुद्धा तुम्ही पहा. जे लाईकचं बटन आहे ते तुम्ही प्रेस करायला विसरताय, तर ते सुद्धा करा, जेणेकरून आपल्याला नवीन नवीन व्हिडिओची उत्स्फूर्त मिळेल.
तर बाकी तुम्ही कसे आहात सगळेजण? आणि आठ मिनटं झाली तरी तुम्ही सगळेजण आपली व्हिडिओ ऐकताय, बोलताय, आपल्याशी बघताय. तर असा तो सगळा विषय होता. आणि टेस्ट मॅच जेव्हा चालू होती, जेव्हा म्हणजे त्यांनी फक्त पंचावन्न रन बनवले. विचार करा, आपले जे बॉलर आहेत त्यांनी त्यांना पंचावन्न रनवरती रोखून ठेवलं, किती चांगली गोष्ट आहे. मला वाटलं की आज तीनशे तरी क्रॉस करतील, रोहित शर्माचा शतक लागेल, कोहलीचा शतक लागेल असं वाटलं होतं. शुभमन गिल चांगला खेळेल, पण या खेळाडूंपैकी काही खेळाडू चांगले खेळत नाहीत. त्या प्रसिद्ध कृष्णाला एवढा काय बॉलिंग खतरनाक बेकार करतो, म्हणजे त्या कशाला ठेवलंय काय माहिती, एक विकेट नाही घेत कधी, तरी पण त्याला घेतात. तो शार्दुल ठाकूर एक विकेट घेत नाही तरी पण त्याला घेतात. अरे कशाला, चांगले चांगले प्लेयर आहेत आपल्याकडं, त्यांना घ्या. चांग आता भुवनेश्वर कुमार एवढा जबरदस्त बॉलर होता, त्याला बसवून ठेवलाय. म्हणजे असं सगळं आहे. पण आपल्या देशाची मॅच आहे, त्याच्यामुळे आपण खेळाडूंना दोष नाही देऊ शकत. आपली जी मॅच आहे ही आपल्या आपल्या देशाच्या वतीनंच राहणार कायम, कारण भारत देश ही टेस्ट मॅच जिंकलाच पाहिजे असं मला सतत वाटत असतं. म्हणून तर मी मॅच बघतो रोज आणि आजसुद्धा बघत होतो. लागल्यावरती मी लगेच बघितली, पण लपडा झाला. रोहित शर्मा जेव्हा आऊट झाला ना तिथपासून गडबडला गेम सगळा. मग म्हटलं आता जाऊ दे, मग थोड्या वेळाने बघूया. मग एकशे पंचावन्नच्या आसपास आपली मॅच आटपलेली होती. मग बरं नाही वाटलं मला, बघूसं नाही वाटलं, मग मी कट केली. पण तुम्हाला काय वाटतं की चार ओव्हर्स झालेले आहेत, आपला टेस्ट मॅच भारत जिंकेल का? तर हो, आपला बॉलिंग स्पेल चांगला आहे. मोहम्मद सिराज आणि बुमराह जबरदस्त बॉलिंग करतायत. आवेश कुमार जरा बऱ्यापैकी मस्त बॉलिंग करतोय, पण तो प्रसिद्ध कृष्णाच्या ऐवजी दुसरा नवीन कोणतरी बॉलरला चान्स द्यायला पाहिजे. तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्ही कुठून बोलताय, कसे आहात सगळेजण, तुमचं नाव वगैरे जर सांगितलं तर बरं होईल. चार ओव्हर झालेत आतापर्यंत. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मंडळी, नवीन असेल तर आपल्या चॅनलवरती, आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आपल्या कॉमेडी व्हिडिओ आपल्या यूट्यूबच्या शॉर्ट्स व्हिडिओमध्ये असतात. प्रयत्न असतील आपले अजून नवीन नवीन व्हिडिओ घेऊन यावा आणि तुम्हाला चांगले चांगले व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोचवाव्यात. आत्ता बघितलं असेल तुम्ही, जर रोहित शर्मा जर आऊट नसता झाला तर एक मॅच चांगली झाली असती, म्हणजे साधारण दोनशे तीनशेच्या घरात रन पोचले असते. पण रोहित शर्माला थोडा एल बी डब्ल्यूचा थोडा प्रॉब्लेम होतोय, त्याच्यामुळे तो आता अभ्यास करणार आहे त्याच्यावर. आणि आता ह्या वेळेला पुढच्या वेळी तो काय स्टेटमेंट देत होते, कारण त्याचे इंटरव्ह्यू फनी असतात. जर तुम्ही रोहित शर्माला ऐकत असाल तर त्याचे इंटरव्ह्यू फनी असतात, एकदम मस्त मजा येते ऐकायला. रोहित शर्माचे फॅन कोण कोण आहेत हे कमेंट करून नक्की सांगा. आणि आपल्याला एम एस धोनीला आपल्या भारताचा पूर्व कॅप्टन होता, त्याला कॅप्टन म्हणजे खे-, पुन्हा एकदा खेळताना आपल्याला बघायचं आहे, तेव्हा I P एलसुद्धा लागतील. पण I P एलचं असं होतं की आपण बऱ्याचशा संघांच्या बाजूने असतो, पण त्यातून आपल्याला मिळत काय नाही, आपण आपापसात भांडत असतो, मग त्याच्याने सगळे राडे होतात, असं सगळं लफडं आहे. बाकी तुम्ही कसे आहात सगळेजण हे कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
भारत टेस्ट मॅच जिंकेल का? तर सगळ्यांचं वोटिंग हो म्हणून आलेलं आहे आणि जिंकणार नाही असं होणारच नाही, कारण भारताची बॉलिंग ही जबरदस्त आहे आणि छान चाललंय सगळं. तर तुम्ही आजची मॅच पाहिलीत का? जर पाहिली नसेल तर कमेंट करून नक्की सांगा आणि पाहिली असेल तरी पण नक्की सांगा. तर मित्रांनो, तुम्ही इथपर्यंत आपल्याशी साथ दिलीत, आपल्याला लाईव्हमध्ये जॉईन राहिलात, त्याबद्दल मी तुमचा मनापासून आभारी आहे. आपले व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. आपलं टार्गेट होतं तेरा हजार लोकांपर्यंत आपल्याला आता ह्या दोन चार दिवसात पोचायचं होतं, तर ते टार्गेट आपलं कधीपर्यंत पूर्ण होतं हे आपण लव लवकरच पाहू आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपण नवीन नवीन व्हिडिओ घेऊन यायचा प्रयत्न करू. आता एक ओट आलाय जिंकेलच आणि हो म्हणून ऐंशी टक्के झाले आहेत. जिंकायलाच पाहिजे, जेणेकरून आपला भारत देश टॉपवर येईल. कारण ते जे तिकडचे लोक आहेत आफ्रिकेतले, साले ॲटिट्यूड लय दाखवतात. म्हणजे बॉलिंग करताना विकेट गेली की जोराजोरात ओरडतात, ए तिच्या आईला साल्यानो आमच्याकडे येऊन दाखवा, मग तुम्हाला दाखवतो बरोबर. प्रत्येक कुत्रा आपल्या विभागात वाघ असतो, तशी त्यांची परिस्थिती आहे. पण कोहली समोर ते लोक डचकून असतात, कारण कोहली जास्त वेळ टिकला तर तो वाट लावू शकतो आणि रोहित शर्माला ते लवकर आउट करायचा प्रयत्न करतात. आजच्या मॅचमध्ये त्यांनी असंच केलं. त्या रबाडाने तर तो काळ्या साला रबाडा, त्याने सारखे एवढी जबरदस्त बॉलिंग केलं की रोहित शर्माला प्रॉब्लेम होत होता, कारण तो एकच असा बॉलर होता जो रोहित शर्माला प्रॉब्लेम ठरत होता. मग अशा वेळेला रोहित शर्मा शुभमनला स्ट्राईक देत होता, पण नंतरला शेवटी त्याची त्या बर्गरने, तो बर्गर तर एवढा डोक्यात जातो, लय ॲटिट्यूड आहे त्याला, लय ॲटिट्यूड आहे. म्हणजे बॉलिंग का विकेट घेतला की तो काय जो ओरडतो, अगदी असा त्याला गोळा येत असेल मागे, असा ओरडतो जोराजोरात. तर हे सगळे लपडी आहेत आणि त्याच्यामुळे सगळी गडबड होऊन जाते. तर मित्रांनो, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि आपल्याला क्रिकेटसुद्धा आवडते आणि त्याच्यावरती सुद्धा आपण शॉर्ट्स व्हिडिओ नक्की बनवू. आता एक नवीन आगळा वेगळा विषय घेऊन येणार आहोत आपण, आपले ड्रायव्हर मित्र आहेत त्यांच्याविषयी, तर ती सुद्धा लाईव्ह तुम्ही नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. आणि आता तो लाईव्ह थांबवतो आणि दुसऱ्या लाईव्हला एका सुरुवात करतो. तर थांबूया इथे. धन्यवाद. जय शिवराय, जय जिजाऊ, जय शंभूराजे, हर हर महादेव, जय श्रीराम. तुम्ही आलात, आपल्या लाईव्हला व्हिजिट केलीत, त्याबद्दल मी तुमचा मनापासून आभारी आहे. धन्यवाद. तर आता अजून एक कोणतरी नवीन आलेलं आहे लाईव्हला, तर तुम्ही सगळ्यांनी नक्की लाईव्ह पाहत असताना कमेंटसुद्धा करा, जेणेकरून आपल्याला बोलायला सोपं होईल. तुम्ही बोलत नाहीत, मला तर असं वाटतं कधी कधी की खूप साऱ्या मुलीच येतात की काय मला पाहून की काय असं, म्हणजे माझ्यासारखा चांगला कोणीच नसेल, असं चांगला मुलगा त्यांना भेटणार नाही असं वाटतं कधी कधी, म्हणून त्या मुलीच असतात की काय असं कधी कधी वाटतं. म्हणून तर सगळ्यांनी कमेंट करा आणि आपल्याशी चर्चा करा. माझे मित्रपरिवार पण खूप आहेत, आणि बरं वाटतं तुमच्याशी बोलायला. तर मित्रांनो, लाईव्ह आता आपण इथेच थांबूया. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. मिळूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तुर्तास तुमची रजा घेतो. धन्यवाद. पंधरा मिनिटं तुम्ही आपल्यासोबत जोडले गेलात त्याबद्दल मी तुमचा आभारी आहे. धन्यवाद.